माझी आई बाबांवरती सतत ओरडायची, कारण बाबांना पगार कमी होता, घरात भागतही नव्हतं. त्याच उलट माझ्या काकांच्या घरी सरणार नाही एवढं होतं. मी जसजशी मोठे झाले तशी तशी मी पाहत होते, माझी आई माझ्या बाबांना खूप बोलायची, पण काकांसोबत चांगली बोलायची. काकांसोबत छान गप्पाही मारायची, हसायची. आमच्या घराजवळच काकांचे घर होतं. आमच्या घरात मी, माझा भाऊ आणि आई बाबा एवढाच काय तो आमचा परिवार होता. आणि काकांच्या घरचं काही विचारले तर आई सांगत नसायची आणि काकाही फक्त आईसोबतच जास्त बोलायचे. मी त्यांच्या रूममध्ये जायचे म्हणले तरी माझ्यावरती जोरात ओरडायचे, पण आईला खूप प्रेमाने आत घ्यायचे. मला काकांचा खूप राग यायचा. माझी आई माझ्या बाबांना नीट वागवत नसायची. त्यांना सतत म्हणायची, चार पैसे कमवायची अक्कल नाही आणि मला शिकवतात. मी आईला खूपदा म्हणाले, तू बाबांना असं बोलत जाऊ नकोस. ते दिवसभर काम शोधून काम करतात, कधी काम मिळतं तर कधी नाही, त्यांच्या हातात काहीच नाही. तू रोज त्यांना जेवताना आमच्यासमोर अपमान करतेस. मला बाबांवरती खूप दया यायची. ते स्वतः कधीच नवे कपडेही घालायचे नाही. याउलट काका अगदी सुटाबुटात असायचे. मला खूपदा विचार यायचा, हा यांचा भाऊ असून हे स्वतःच्या भावाची मदत नाहीत करत, असले कसले आहेत हे. मी त्यांच्यासोबत अजिबात नीट बोलत नव्हते. मी काकांसोबत नीट बोलत नाही म्हणून माझ्या आईने एक दोन वेळा मला मारलेही होतं. एक दिवस तर माझे बाबा रोजच्यासारखे तेच मळके कपडे घालून आवरून कामावरती गेले. मला बाबांची खूप मया यायची, पण मी आई पुढे काहीच करू शकत नव्हते. त्याच रात्री बाबा घरी आले. त्यांना झोप लागत नव्हती. पाटाण पूर्ण दुखत होती. ते रडत होते. शारदा, थोडी पाठण दाब गं. पण आई उठायलाही तयार नव्हती. मी उठले आणि बाबांची पाटाण दाबली. तेव्हा कुठे बाबा शांत झोपले. बाबांची अशी अवस्था पाहून माझ्या डोळ्यातून पाणी थांबतच नव्हतं. बाबा रोज कामावरती गेले की आई काकांच्या घरी जायची हे मला दिसत होतं. बाबांना काय माहीत आई पाठीमागे काय करते ते. आता मीही मोठी झाले होते. मला आईच्या याच गोष्टी कळतही होत्या आणि खटकतही होत्या. पण माझ्या बाबांनी आईला कधीच विचारले नाही, दिवसभर तू कुठं जातेस, काय करतेस. त्यांचा आईवरती खूप विश्वासही आणि जीवही होता.
आई नेहमीसारखी काकांच्या घरी चालली होती. मला म्हणाली, घरातून बाहेर निघू नकोस, राहुलवर आणि घरावरही लक्ष दे. मी लगेच आले. राहुल माझ्या लहान भावाचं नाव होतं. मला चांगलंच माहीत होतं आई कुठे जाणार आहे ते. मी राहुलला म्हणाले, तू इथेच खेळ, मी आले. मी ठरवलं होतं आईचं नक्की काय चालू आहे ते बाबांपर्यंत पोहोचवायचं, कारण आई बाबांना खूप बोलायची, त्यांचा खूप रागराग करायची. मी हळूहळू काकांच्या घरी गेले. पाहिले तर दरवाजा उघडाच होता. हॉलमध्ये कोणीही नव्हतं. मला बारीक बोललेला आवाज आला. मला माहीत होतं की काकांच्या रूममधूनच आवाज येत होता. मी काकांच्या रूमचा दरवाजा हाताने हळूच ढकलला तर दरवाजा आतून बंद होता. मी दरवाजाबाहेर उभे राहून त्यांचा आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात काकांच्या घरातील काम करणारी बाई म्हणाली, पोरी तिकडे काय करतेस? तशी माझी आई काकांच्या रूममधून बाहेर आली आणि माझ्यावरती ओरडू लागली, काय चालू असते तुझे इकडे? काय आहे? घरी राहुलवरती लक्ष कोण ठेवणार? जा लवकर घरी. तशी मी घरी पळाले, पण माझं मन शांत झालं नव्हतं, कारण मला नक्की काय ते काहीच कळालं नव्हतं. बाबा आजही रात्री कामावरून कंटाळून आले आणि आईला आवाज देऊ लागले. मी बाबांना म्हणाले, बाबा काकांच्या घरी तुम्ही का नाही जात? आई तर सारखी जाते. त्यावरती आईने माझ्याकडे डोळे वटारले. बाबाही काहीच बोलले नाहीत. जणू त्यांना सर्व काही माहीतच होतं. दोघांनीही विषय बदलला. एक दिवस माझ्या शाळेत बक्षीस देण्याचा कार्यक्रम होता. मी बाबांना आवर्जून सांगितलं होतं, बाबा मला बक्षीस मिळणार आहे, तुम्ही या बरं का. बाबाही हसत म्हणाले, हो गं येतो, पण माझे बाबा तर नाही आले. पण आई काकांना घेऊन माझ्या शाळेत आली. तशी माझी आई माझ्या मस्तकातच गेली. ही सतत काकांसोबतच का असते? जणू माझे बाबा नाही तर हे काकाच आईचा नवरा आहे. मला आज आईचा खूप राग आला होता. मला रात्र रात्र विचाराने झोप लागत नव्हती. मी पुन्हा तेच ठरवलं, काही झाले तरी आईचं आणि काकांचं भांडं फोडायचं. नक्कीच यांचं काहीतरी चालू आहे. असे 4-5 दिवस गेले. आई आजारी पडली होती. आई तापाने फणफण करत होती. या अवस्थेतही ती काकांच्या घरी जायचे. मी आईला म्हणाली, अगं एवढं काय नडतं आहे त्यांचं तुझ्या वाचून? तर ती पुन्हा शांत झाली. बाबाही 2-3 दिवसासाठी कुठेतरी दुसऱ्या मालकाकडे इकडे कामासाठी गेले होते. मी आईला गोळ्या दिल्या. तिला आता गाढ झोप लागत होती. माझ्या मनात आता असं येत होतं की रात्री काकांच्या लक्षात येणार नाही की आई आहे की मी आहे, कारण काकांच्या घरात आईशिवाय कोणीच जात नव्हतं.
आईला पुन्हा पाहिलं तर आई खूप गाढ झोपली होती. मी हळूच आईची वलनीवरची साडी घेतली. मला साडी नेसताही येत नव्हती, तरी मी ती पॅन्टवरती गुंडाळली. मला तर खूप भीती वाटत होती, पकडले गेलो तर काका काय करतील आणि काय नाही. कारण आईचं आणि काकांचं तसं काही चालू असेल तर काका माझ्याजवळ नक्कीच येणार. तरीही मी धाडस करून काकांच्या घराचा दरवाजा वाजवला. काकांनी दरवाजा उघडला आणि म्हणाले, आली का वहिनी? आज दादा घरी नाही वाटतं, त्यामुळे आलीस का? काका हे बोलत बोलत स्वतःच्या रूमचा दरवाजा उघडतात, तसेच माझ्या काळजाचे ठोके वाढतात. मला आता खूप भीती वाटत होती. असं वाटत होतं तिथून पळून जावं, आता रूममध्ये जावं लागेल. काका लगेच म्हणाले, अगं वहिनी थांबलीस का? मी हळूहळू आतमध्ये गेले. काकांनी लगेच लाईट लावली आणि दरवाजा बंद केला. आणि मी जे काही पाहिलं ते पाहून तर, कारण काकांच्या रूममध्ये अजून एक बाई होती. तिची अवस्था, या अवस्थेत तिची साडीही तिच्या अंगावरती नीट नव्हती. काहीही बडबड करत होती. एवढ्यात काका म्हणाले, वहिनी आज तर हिने खूप त्रास दिलाय गं. काकांनी अजून माझ्याकडे पाहिलंच नव्हतं. मीच तोंडावरचा पदर काढून काकांना रडत म्हणाले, काका मी आहे. काका म्हणाले, तू इथे काय करतेस? पहिली बाहेर जा, मी आलो, तू जा बाहेर. तशी मी हॉलमध्ये जाऊन रडत बसले. तेवढ्यात काका आले आणि म्हणाले, काय तू हा अवतार का केला आहेस? काकांना मी सगळं सांगितलं. मला काय वाटतं, माझी आई आणि तुमच्या रूममध्ये काय करते हे पाहायचं होतं. माझी आई तुमच्यामुळे माझ्या बाबांचा राग राग करते. काका म्हणाले, अगं रूममध्ये आहे ती तुझी काकी आहे. तुझी आई तिचं सगळं करते, अगदी कपडे बदलण्यापासून सर्व. आणि राहिला प्रश्न तुझ्या बाबांचा, तर आम्ही दोघं बोलत नाही. तुझ्या बाबांमुळे माझ्या काकीची ही अवस्था आहे. तुझे बाबा खूप दारू प्यायचे. आता माझ्या घरी श्रीमंती आहे, तसेच तुमच्याही घरी पण होती, पण तुझ्या बाबांनी ते जपून नाही ठेवलं. बाबांकडून काकींच्या अंगावरती ट्रॅक्टर गेला होता, तेव्हापासून तिच्या डोळ्यावरती परिणाम झालाय. दादाने हे सर्व विकून टाकलं, पैसा लोकांवरती उधळला. वहिनीचं त्याने कधीच काहीच ऐकलं नाही, म्हणूनच आज तुमच्यावरती ही वेळ आली आहे. आणि राहिला प्रश्न माझा, तर मला काही मूलबाळ नाही, म्हणून मी हे सगळं राहुलच्या नावावरती केलंय. तुझ्या आईला हे उपकार वाटतात, म्हणून तुझी आई तुझ्या काकीचं सगळं करते. नाहीतर मी एक बाई ठेवूनसुद्धा हे करून घेऊ शकतो. आणि तुझे बाबा माझा भाऊ आहे, आम्ही कधी ना कधी एकमेकांशी बोलणारच, पण त्यांच्यामुळे दोन्ही घराचं नुकसान झालं हे मीही आणि वहिनीही नाही विसरलो. अजूनही काकांना म्हणाले, काका तुम्ही सर्व आमच्यापासून का लपवलं? तर काका म्हणाले, बाळांनो तुम्ही लहान होता तेव्हा तुझी काकी खूप वेड्यासारखी करायची. तेव्हापासून काकी ह्याच रूममध्ये आहे आणि तुम्ही लहान असल्यामुळे या गोष्टी बघू नये पाहू नये म्हणून या गोष्टी तुमच्यापासून लपवल्या. आणि तसंही राहुल अजूनही लहानच आहे. आता मला कळलं की तू ही आता मोठी झालीस, तुला बऱ्याच गोष्टी समजतात, त्यामुळे तुला हा प्रश्न पडला नक्की आई काय करते. तर तुझी आई काकीला सांभाळते. तुझी आई तुझ्या बाबांचा या सगळ्या कारणामुळे राग राग करते, बाकी काही नाही. आणि मला माहीत आहे वहिनीचा दादावरचा राग एक ना एक दिवस नक्की जाईल. हे ऐकून मी अजूनच रडू लागले. काका म्हणाले, पण मी राहुलच्या नावावरती हे सगळं केलंय हे तुझ्या बाबांना माहीत नाही आणि तूही म्हणू नकोस. काकाविषयी माझ्या मनात खूप आदर वाढला आणि आईचा बदलही माझ्या लक्षात आला होता. मी म्हणाले, काका बाबांकडून चुका झाल्या असतील तर माझे बाबा खूप चांगले आहेत, ते तुमच्याविषयी कधीच वाईट बोलत नाहीत. काका म्हणाले, मला माहीत आहे बाळा, तू जा आता. मी घरी गेले. मला आज शांत झोप लागणार होती. मी आईकडे गेले आणि तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला, कारण तिनेही खूप सोसलं होतं आणि मी झोपून घेतलं. तर मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या माय मराठी स्टोरीज या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.